नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील प्रमुख पिके व उत्पादक जिल्हे. पहिले महाराष्ट्रातील प्रमुख पीक आहे गहू. गहू या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत नाशिक, नागपूर, उस्मानाबाद, धुळे, औरंगाबाद, जळगाव, अकोला, परभणी, बुलढाणा आणि बीड. ज्वारी. ज्वारी या पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत सोलापूर, उस्मानाबाद, बीड, धुळे, जळगाव, लातूर आणि नाशिक. तांदूळ या महाराष्ट्रातील प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे, भंडारा, अहमदनगर, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर. बाजरी या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत अहमदनगर, सातारा व पुणे. ऊस या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत अहमदनगर, पुणे, कोल्हापूर व सांगली. कापूस. कापूस या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत यवतमाळ, जळगाव, धुळे, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, नागपूर, परभणी व नांदेड. कांदा. कांदा या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत पुणे, नाशिक, सोलापूर, सातारा आणि औरंगाबाद. तंबाखू. तंबाखू या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे सांगली, सातारा व कोल्हापूर हे आहेत. अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुढे बघूयात. मिरची ह्या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत नागपूर, कोल्हापूर, सांगली व अमरावती. आंबा या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे आहेत.
काजू. काजू या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे रत्नागिरी, सिंधुदुर्ग व कोल्हापूर हे आहेत. हळद. हळद या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत सांगली, सातारा. केळी. केळी या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत जळगाव व ठाणे. द्राक्षे या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत नाशिक, सांगली, पुणे, अहमदनगर व सोलापूर. नारळ. नारळ या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे आहेत. संत्री, मोसंबी या प्रमुख पिकांचे उत्पादक जिल्हे नागपूर व अमरावती हे आहेत. फणस. फणस या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे आहेत. कलिंगड या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे ठाणे व रायगड आहेत. चिक्कू. चिक्कू या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे ठाणे व पुणे हे आहेत. सीताफळ या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे पुणे, औरंगाबाद आहेत. डाळिंब. डाळिंब या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत पुणे व अहमदनगर. भुईमूग. भुईमूग या प्रमुख पिकाचे उत्पादक जिल्हे आहेत अहमदनगर, सांगली, सातारा, नाशिक, धुळे व जळगाव. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.